नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवीमधील नवोदय आणि स्कॉलरशिपचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण आज पाहणार आहोत इयत्ता पाचवीमधील नवोदय विषयातील विरुद्धार्थी शब्द. मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द खूप महत्त्वाचे आहेत, कारण उतार्यामध्ये असे काही शब्द येतात की त्याचे उलट अर्थाचे शब्द शोधा असे प्रश्न पडतात, परंतु आपल्याला माहिती असून तसे शब्द आठवणीत येत नाहीत, तरीसुद्धा आपण तो सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आज आपण विरुद्धार्थी शब्द घेऊन आलेलो आहोत. बऱ्याच वेळा मित्रांनो, तुमच्याकडे पुस्तक असून तुम्हाला वाचनाचा कंटाळा येतो. जर तुम्हाला वाचनाचा कंटाळा येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघत जावा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विरुद्धार्थी शब्दाचे वाचन करून दाखवणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ लावून जरी तुम्ही ऐकत बसला तरीसुद्धा तुमचे विरुद्धार्थी शब्द पाठ होतील व लक्षात राहतील त्या आणि परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला करूया आज आपण विरुद्धार्थी शब्दाला सुरुवात. अथ इति. बघा मित्रांनो, अथ ला विरुद्धार्थी शब्द काय आहे? इति. असे शब्द तुमच्या लक्षात राहत नाहीत, तर लक्षात ठेवा आणि व्हिडिओ ऐकत जावा. अधिक उणे कमी, अधिक उणे कमी, अलीकडे पलीकडे. बघा मित्रांनो, अलीकडे पलीकडे हा शब्द तुमच्या लक्षात राहील, परंतु अथ इति असा शब्द लक्षात राहणार नाही. त्यामुळे जे अवघड शब्द आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. आठवण विस्मरण. बघा मित्रांनो, आठवण विस्मरण. आत्ता नंतर. बघा मित्रांनो, आत्ता नंतर. आत बाहेर, आत बाहेर. आनंद दुःख, आनंद दुःख. आला गेला, आला गेला. आहे नाही, आहे नाही. आळशी उद्योगी, आळशी उद्योगी. ओबडधोबड गुळगुळीत, ओबडधोबड गुळगुळीत. इकडे तिकडे. इथली तिथली, इथली तिथली. उघडे बंद, उघडे बंद. उच्च नीच, उच्च नीच. उजेड काळोख, उजेड काळोख. उदासवाना उल्हासित, उदासवाना उल्हासित. उभे आडवे, उभे आडवे.
उमेद मरगळ, उमेद मरगळ. उंच बुटका सखोल, उंच बुटका सखोल. ऊन सावली. बघा मित्रांनो, ऊन सावली. कर्कश मंजूळ, कर्कश मंजूळ. कडक नरम मऊ, कडक नरम मऊ. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात जे शब्द आहेत ते शब्द विरुद्धार्थी म्हणून वापरले गेले आहेत. तर लक्षात ठेवा हे सर्व शब्द. काळा पांढरा, काळा पांढरा. किमान कमाल, किमान कमाल. कृतज्ञ कृतज्ञ, कृतज्ञ कृतज्ञ. गरम थंडगार, गरम थंडगार. ग्राहक विक्रेता, ग्राहक विक्रेता. गुरु शिष्य, गुरु शिष्य. चढ उतार, चढ उतार. चांगले वाईट, चांगले वाईट. चूक बरोबर, चूक बरोबर. चोर साव, चोर साव. बघा मित्रांनो, चोरला काय शब्द आहे? साव. बघा लक्षात ठेवा, चोरला विरुद्धार्थी शब्द आहे साव. असे शब्द परीक्षेत हमखास विचारले जातात. छोटी मोठी, छोटी मोठी. जड हलके, जड हलके. जन्म मृत्यू, जन्म मृत्यू. जवळची लांबची, जवळची लांबची. जागणे झोपणे, जागणे झोपणे. जास्त कमी, जास्त कमी. जिवंत मृत, जिवंत मृत. डावा उजवा, डावा उजवा. ताजी कोमेजलेली शिळी, ताजी कोमेजलेली शिळी. ताल बेताल, ताल बेताल. तेजस्वी निस्तेज, तेजस्वी निस्तेज. थोर सान लहान, थोर सान लहान. दयाळू जुलमी, दयाळू जुलमी. दाट विरळ, दाट विरळ. दिन रात, दिन रात. दिवस रात्र, दिवस रात्र. धडधाकट लेचापेचा कमजोर, धडधाकट लेचापेचा कमजोर. नफा तोटा, नफा तोटा. नवे जुने, नवे जुने. निद्रा जागृती, निद्रा जागृती. निर्मळ मळकट, निर्मळ मळकट. नेहमी क्वचित, नेहमी क्वचित. पक्की कच्ची, पक्की कच्ची. परका स्वकीय, परका स्वकीय. पहिला शेवटचा, पहिला शेवटचा. प्रकाश अंधार, प्रकाश अंधार.
प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर. प्रामाणिकपणा लबाडी, प्रामाणिकपणा लबाडी. प्रेमळ रागीट, प्रेमळ रागीट. प्रेम द्वेष, प्रेम द्वेष. पाप पुण्य, पाप पुण्य. पाहुणा यजमान, पाहुणा यजमान. पुढची मागची, पुढची मागची. पुष्कळ थोडे, पुष्कळ थोडे. पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम. फायदा तोटा, फायदा तोटा. बघा मित्रांनो, मी डबल वाचत आहे, कारण तुम्ही जरी व्हिडिओ लावून ऐकलं तरी तुमच्या लक्षात राहावा यासाठी मी डबल शब्द वाचत आहे. बहुमान अपमान, बहुमान अपमान. बंधन मुक्तता, बंधन मुक्तता. बाल वृद्ध, बाल वृद्ध. भडक सौम्य, भडक सौम्य. भरती ओहोटी, भरती ओहोटी. महान क्षुद्र लहान, महान क्षुद्र लहान. माथा पायथा, माथा पायथा. माय बाप तात, माय बाप तात. मालक नोकर, मालक नोकर. मैत्री वैर दुश्मनी, मैत्री वैर दुश्मनी. मोठा लहान, मोठा लहान. येईल जाईल, येईल जाईल. राग लोभ, राग लोभ. रूपवान कुरूप, रूपवान कुरूप. रेखीव खडबडीत, रेखीव खडबडीत. लहानपण मोठेपण, लहानपण मोठेपण. लांबी रुंदी, लांबी रुंदी. शिखर पायथा, शिखर पायथा. श्रीमंत गरीब, श्रीमंत गरीब. श्रेष्ठ कनिष्ठ, श्रेष्ठ कनिष्ठ. स्वच्छ घाणेरडा मलिन, स्वच्छ घाणेरडा मलिन. स्वतंत्र परतंत्र, स्वतंत्र परतंत्र. स्वस्थ बैचेन, स्वस्थ बैचेन. स्वार्थ परमार्थ, स्वार्थ परमार्थ. सार्थ व्यर्थ, सार्थ व्यर्थ. साम्य भेद फरक, साम्य भेद फरक. सुख दुःख, सुख दुःख. सुंदर कुरूप, सुंदर कुरूप. सोपे कठीण, सोपे कठीण. हसणे रडणे, हसणे रडणे. आदर्श अनादर्श, आदर्श अनादर्श. आवडते नावडते. आवश्यक अनावश्यक, आवश्यक अनावश्यक. आज्ञा अवज्ञा, आज्ञा अवज्ञा. ओळख अनोळख. इष्ट अनिष्ट. कीर्ती अपकीर्ती, कीर्ती अपकीर्ती. धर्म अधर्म, धर्म अधर्म.
न्याय अन्याय, न्याय अन्याय, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, भान बेभान, भान बेभान, भारतीय अभारतीय, भारतीय अभारतीय, मान अपमान, मान अपमान, योग्य अयोग्य, योग्य अयोग्य, लक्ष दुर्लक्ष, लक्ष दुर्लक्ष, विचार अविचार, शक्य अशक्य, शक्य अशक्य, शांत अशांत, शांत अशांत, सजीव निर्जीव, सजीव निर्जीव, समान असमान, समान असमान, सशक्त अशक्त, सशक्त अशक्त, सहकार असहकार, सहकार असहकार, स्पर्श अस्पर्श, स्पर्श अस्पर्श, स्वच्छ अस्वच्छ, स्वस्थ अस्वस्थ, स्वार्थी निस्वार्थी, स्वार्थी निस्वार्थी, साकार निराकार, साकार निराकार, साक्षर निरक्षर, साक्षर निरक्षर, सुकाळ दुष्काळ, सुकाळ दुष्काळ, सुगंध दुर्गंध, सुगंध दुर्गंध, सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध, सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध, सुंदर असुंदर, सुंदर असुंदर, सोय गैरसोय, सोय गैरसोय, हवेसे नकोसे, हवेसे नकोसे, होकार नकार, होकार नकार. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील विरुद्धार्थी शब्दाचा अभ्यास केलेला आहे. यापुढील व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विरुद्धार्थी शब्द तुम्ही नक्की पाठ करा. धन्यवाद.